नमस्कार. सोलापूर विद्यापीठात आता बीएससी, बीकॉम प्रोफेशनल, बीबीए, बीसीए आणि बीलीब अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत आहोत. ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पेंट टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यानंतर biotechnology, microbiology, geology, statistic, computer science, polymer technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical technology, surface coating technology, physics, electronics science, botany, zoology आणि डेटा सायन्स अशा जे काही व्यवसायाभिमुख कोर्सेस आहेत ते विद्यापीठात चालू करायचं दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे.
सर, हे सर्व कोर्स किती वर्षाचे आहेत आणि फीचं स्ट्रक्चर काय असेल?
सर, हे कोर्सेस जे ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत ते 4 वर्षासाठी आहेत. 3 वर्षासाठी डिग्री आणि ऑनर्स जी आहे ती 4 वर्षासाठी, अशी टोटल बीएससीची 4 वर्षाची डिग्री आहे. आणि त्यासोबत ह्या कोर्सेसची जी काही फी स्ट्रक्चर आहे, आता सध्या जे अफिलेटेड कॉलेजमध्ये जी काही फी स्ट्रक्चर आहे त्याचप्रमाणे विद्यापीठसुद्धा आकारणार आहे. ग्रँटेडला जेवढे येते तेवढी ग्रँटेडची फी, नॉन ग्रँटला जेवढे येते नॉन ग्रँटची फी अशी असणार आहे.
जे नव्याने कोर्सेस सुरू झालेले आहेत त्याची नोंदणीसुद्धा सुरू आहे. त्यामध्ये दोन भाग आहेत की काही ते थेट प्रवेशाचे कोर्सेस आहेत, जसे मास कम्युनिकेशन असेल याला एंट्रन्स आहे, किंवा फिजिक्सचे कोर्स असेल, केमिकल सायन्स असेल किंवा अर्थ सायन्समध्ये एन्व्हायरमेंट सायन्स असेल त्याला एंट्रन्स आहे, त्याची नोंदणी सुरू आहे. आणि 29, 30, 31 या दरम्यान ऑनलाईन एंट्रन्स हे वेब बेस होणार आहे. लॅपटॉप, डेस्कटॉप किंवा तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा तुम्ही ते एंट्रन्स कुठल्याही भारतातून कुठेही किंवा परदेशातून सुद्धा तुम्ही एंट्रन्स देऊ शकता, याची आपण सोय केलेली आहे. ज्या विषयाला थेट प्रवेश द्यायचा आहे ते भाषा संकुलाचे विषय आहेत, सामाजिक शास्त्र संकुलाचे आहेत, काही अर्थ सायन्समधले जिओलॉजी, जिओ इन्फॉर्मेटिक्स सारखे विषय आहेत, त्या विषयाला आपण थेट प्रवेश आहे. ज्या विद्यार्थ्यांना इथे प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी विद्यापीठाच्या संकुलाला भेट द्यावी. आम्ही 2 फोन नंबर रिलीजसुद्धा केलेले आहेत, त्या फोन नंबरवर तुम्ही जरी कॉल केला तर आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तत्पर आहोत. आणि राहिला प्रश्न गुणवत्तेचा, तर PM Usha अंतर्गत जे आपल्याला सॉफ्ट कॉम्पोनंट म्हणजे कॉन्फरन्स फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामसाठी काही रक्कम शासनाने मंजूर केलेली आहे. सगळेच नव्याने आलेले शिक्षक हे कधी कधी कागदावर खूप स्ट्रॉंग असतात आणि शिकवण्याचं कौशल्य त्यांच्याकडे कमी असतं. हा जो मुद्दा आहे तो मुद्दा सुधारण्यासाठी म्हणून विद्यापीठाने फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम जे एकूण 22 फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामची रचना पुढच्या वर्षभरात केलेली आहे. त्या फॅकल्टी डेव्हलपमेंटच्या प्रोग्रामच्या अंतर्गत ज्या शिक्षकांचं कौशल्य अध्यापनाच्या बाबतीत कमी असेल पण संशोधनाच्या बाबतीत चांगलं असेल, संशोधन आणि अध्यापन या दोघांचा समन्वय साधण्यासाठी म्हणून त्यांना प्रशिक्षण दिले जाईल आणि प्रशिक्षणातून ज्या शिक्षकांचं कौशल्य लॅकिंग आहे त्याच्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि यासाठी म्हणून तुमच्यासारख्या प्रोफेशनल असलेल्या लोकांची सुद्धा गरज असेल. तुम्ही जरी काही लोकांना रिसोर्स पर्सन म्हणून जरी पाठवले FDPमध्ये तर त्याचा सुद्धा आम्हाला लाभ होईल. धन्यवाद.
नमस्कार सर्व पत्रकार बंधूंना. मला या ठिकाणी आज आपल्यासमोर सांगण्यासाठी आनंद होतोय की मार्च एप्रिल 2024च्या परीक्षा ज्या आहेत त्या आपल्या 5 एप्रिलपासून सुरू झालेल्या होत्या UGच्या आणि PGच्या.
या परीक्षा 22 तारखेला कालपर्यंत अगदी 1.75 महिन्यापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या कुठलीही अडचण न येता या परीक्षा पार पडलेल्या आहेत. आणि ह्या परीक्षा पार पडत असताना आदरणीय कुलगुरू महोदय, आदरणीय प्रकुलगुरू महोदय यांचं मार्गदर्शन या ठिकाणी अत्यंत मोलाचं परीक्षा विभागाला लाभलं. त्याचबरोबर परीक्षेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी ज्या आहेत कुलगुरू महोदय असतील, प्रकुलगुरू महोदय असतील, अगदी जातीनं त्या अडचणीमध्ये वैयक्तिकरित्या लक्ष घालून त्या विद्यार्थ्याला अडचणी कशा येणार नाहीत याचा जाणीवपूर्वक प्रयत्न यावर्षी परीक्षा विभागामध्ये करण्यात आला आणि त्याचाच परिणाम जो आहे की परीक्षा जी आहेत अगदी चांगल्या प्रकारे पार पडल्याचा आपल्याला सर्वांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर परीक्षेचे जे सेंटर्स आहेत की होम सेंटर फक्त फर्स्ट इयरला ठेवलं आणि प्रत्येक महाविद्यालयाचं सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल, इव्हन PGचं असेल, लॉचं असेल, त्यांचे होम सेंटर जे आहेत परीक्षेतील गैरप्रकार थांबवण्याच्या अनुषंगाने आपण होम सेंटर देखील बदलले आणि होम सेंटर बदलल्यामुळं परीक्षा जे आहेत अगदी चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी मदत झाली. त्याचबरोबर या परीक्षेचे जे निकाल आहेत या ठिकाणी जवळपास 15 निकाल आपण 20 दिवसाच्या आत परीक्षेचे दिलेले आहेत. तसेच उर्वरित निकाल देखील वेळेत लागण्याच्या दृष्टिकोनातून कुलगुरू महोदय आणि प्रकुलगुरू महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभागाने नियोजन केलेलं आहे. तेही निकाल अगदी चांगल्या प्रकारे लागतील आणि विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये निकाल लवकर मिळाल्यामुळे भविष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी येणार नाहीत याची पुरेपूर काळजी जी आहे ती परीक्षा विभागाने घेतलेली आहे. त्याचबरोबर यावर्षीपासून विद्यार्थ्यांना जे रिव्हॅल्युएशन असेल की रिकाउंटिंग असेल याचे पूर्वी रिझल्ट उशिरा मिळत होते तर ते रिझल्ट देखील उशिरा मिळणार नाहीत याची पुरेपूर दक्षता विद्यापीठाने घेतलेली आहे. त्याचबरोबर परीक्षेचे जे निकाल डिक्लेअर झालेले आहेत त्या निकालामध्ये बरेच केसेस ज्या आहेत त्या RR मध्ये ठेवल्या जात होत्या, त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना रिझल्ट लागूनही की त्यांचा रिझल्ट माहिती होत नव्हता. तर या परीक्षेला आम्ही RR राहणार नाहीत याची पुरेपूर काळजी देखील आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
च्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी हे शिवधनुष्य पेलायचं ठरवलंय. हे सगळे नवीन कोर्सेस सुरू करत असताना मुलांच्या भवितव्याचा, त्यांना योग्य रीतीनं प्लेसमेंट मिळण्याचा विचार निश्चितच आम्ही केला आहे. त्यानुसार वेगवेगळ्या कंपन्यांबरोबर MOU झालेले आहेत, ज्याच्यामधून आपल्या मुलांना चांगल्या प्लेसमेंट्स मिळू शकतील. आणि हे सगळं करत असताना आपण उपस्थित केलेला जो गुणवत्तेचा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आपल्या सर्वांना माननीय कुलगुरू महोदय, माननीय प्रकुलगुरू महोदय यांच्या वतीनं मी ग्वाही देते की यापुढेही ज्या काही नेमणुका केल्या जातील शिक्षकांच्या, नियमित शिक्षकांच्याही नेमणुका आपल्या होत आहेत. 4 जूनला आचारसंहिता संपल्यानंतर आपली जाहिरात येऊन जी आपल्याला शासनाकडून 7 पदं मंजूर झालेली आहेत नियमित शिक्षक भरण्याची, तीही प्रक्रिया आपली तात्काळ सुरू होते. तीही एक महिना 2 महिन्यात पदं भरली जातील. त्याचप्रमाणे जी कंत्राटी पदभरती केली जाईल ती सुद्धा पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित केली जाईल, ट्रान्सपरंट पद्धतीनं केली जाईल. कुठेही याच्यामध्ये इतर हस्तक्षेप होऊ दिला.
जसं आता माननीय प्रकुलगुरू सरांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यावर्षी प्रथमच 12वी नंतरचे जे काही कोर्सेस आहेत, BA, BSc, BCom हे जे काही कोर्सेस आहेत, विशेषतः त्याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमात जे काही कोर्सेस आहेत ते कोर्सेसची सुरुवात आपण या शैक्षणिक वर्षापासून करत आहोत. त्याच्यामध्ये मला सांगायला आपल्याला आवडेल की काही कोर्सेस ऑलरेडी आपण आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्याची सुरुवात, त्याची ॲडमिशनची जी काय प्रक्रिया आहे ते आपण या आठवड्यापासून सुरू करतोय. त्याच्यामध्ये BScमध्ये geology, environmental science, mathematics, statistics, computer science, data science, physics, electronic science, microbiology, zoology, botany, biotechnology, BCom professional, BCom computer application, BCom business administration, polymer technology, paint technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical chemistry आणि बिलीफ एवढे कोर्सेस जे आहेत हे सगळे पदवीचे कोर्सेस, 12वी नंतरचे काही कोर्सेस आहेत हे कोर्सेस आपण या शैक्षणिक वर्षापासून सुरू करत आहोत. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण विद्यापीठाशी संबंधित आहात की आपल्या सोलापूर विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही कोर्सेस आहेत ते साधारणपणे 38 ते 40 कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत ऑलरेडी 2004 पासून. आणि यापूर्वी बीव्होक जर्नलिझम हा जो काय कोर्स आहे तो जर का सोडला तर कुठलाही UGचा कोर्स किंवा 12वी नंतरचा कोर्स जो आहे तो आपण विद्यापीठामध्ये अद्याप सुरू केलेला नव्हता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या जे अभिप्रेत आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार की युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा UG courses जे आहेत ते सुरू करणं अपेक्षित आहे. त्यामुळं महाराष्ट्रातले किंवा देशभरातले इतर विद्यापीठंसुद्धा UGचे कोर्सेस जे आहेत ते सुरू करत आहेत. त्याला अनुसरून सुद्धा आपण सुद्धा असा निर्णय घेतलेला आहे की हे जे काही कोर्सेस ज्याचे आता मी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे हे सर्व कोर्सेस या शैक्षणिक वर्षापासून 12वी नंतर आपण या आपल्या विद्यापीठामध्ये सुरू करत आहोत. आणि ही एक आनंदाची बातमी देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. हे असे त्याच्यामध्ये काही कोर्सेस जे आहेत ते प्रोफेशनल आणि ज्याला प्लेसमेंट जे आहे ते चांगले आहेत अशाच कोर्सेसची निवड जी आहे ते आपण याच्यामध्ये केलेली आहे की जेणेकरून विद्यार्थी BSc BA झाला किंवा BCom झाला की त्याला तातडीनं प्लेसमेंट जे आहे ते मिळावं, चांगली नोकरी किंवा चांगलं त्याला करिअर जे आहे ते करता यावं, या हेतूनं असे आपण कोर्सेस जे आहेत ते आपण आयडेंटिफाय करून त्याची सुरुवात जी आहे ते आपण या शैक्षणिक धोरणापासून किंवा या शैक्षणिक वर्षापासून करण्याचं नियोजन केलेलं आहे.
काही कोर्सेस असे आहेत, आता हे UGचं झालं, परंतु पोस्ट ग्रॅज्युएशनच्या कोर्सेस संदर्भात सुद्धा आपली ऑलरेडी जाहिरात आलेली आहे आणि त्याला प्रतिसादसुद्धा विद्यापीठाच्या कोर्सेसला मिळत आहे. परंतु काही कोर्सेस असे आहेत ज्याच्यामध्ये लँग्वेजचे काही कोर्सेस असतील, सोशल सायन्सेस असतील किंवा काही सायन्स असतील की ज्याच्यामध्ये एंट्रन्स न घेता आपण डायरेक्ट ॲडमिशन देतो. त्यामध्ये सगळे सगळे लँग्वेजेस आहेत, त्याच्यामध्ये 8 भाषा ज्या आहेत त्या आपण.